वळा सेमी या महिन्याचा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. कोण होता 1 लाख रुपयाचा मानकरी काही सेकंदाचा अवधी. वेताळ बाबा उत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य असा मैदान. वेताळ बाबा केसरी 2000 केसरी आयोजित मैदानातला फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. 7 गाड्या आणि 7 गाड्यांच्या मध्ये लढत. 7 गाड्यांना या ठिकाणी निकाल द्यायचा आहे. प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या.
फायनल सुटण्यासाठी सज्ज. सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा सुटणार. STC वाले आणि ड्रोन वाले सज्ज व्हा. वेताळ केसरी 2024 गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा सुटला आणि 7 गाड्यांमध्ये लढत चालवली. जिवरवाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. लढत चालाय. 7 गाड्या, 7 गाड्यांमध्ये लढत. आड्याल पाहिजा पड्याल, तिकडं अरण्या, तिकडं वजीर, तिकडं सुंदर आणि मथुर. शेवटच्या क्षणापर्यंत काटा कीर लढत लढत. परशु सचिन आणि हनुमध्ये लढत चालू. डोळ्याचं पारणं पिटलं.